झणझणीत आणि तर्रीदार मिसळ आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी आपण मिसळ आणि मिसळीचा कट वेगवेगळा न बनवता एकाच ठिकाणी बनवणार आहोत, त्यामुळे आपला वेळ आणि मेहनत दोन्हीही वाचेल. तर बघू शकता, झणझणीत आणि तर्रीदार अशी मिसळ बनवण्यासाठी या ठिकाणी आपण खूप साऱ्या टिप्स देखील सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मिसळपाव ही रेसिपी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रांतांमध्ये थोड्याफार फरकाने वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण चव एकदम भन्नाट अशी आहे. त्यामुळे अशी ही मिसळपावची रेसिपी आज आपण होळी विशेष तुमच्यासोबत सादर केलेली आहे. होळीसाठी आपण आपल्या मित्रमैत्रिणींना घरी बोलवतो आणि काहीतरी त्यांना खायलाही ऑफर करतो. म्हणजेच होळी खेळून झाल्यानंतर आपल्याला कडकडीत अशी भूक लागते. अशा वेळेस जर तुम्ही त्यांना मिसळपाव ऑफर केली तर ते खूप आवडीने खातील आणि तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. चला तर मग बनवूयात झणझणीत अशी मिसळपाव. त्यासाठी एका कढईमध्ये आपण खडे मसाले भाजून घेऊयात. तर एक मोठा चमचा या ठिकाणी मी धने घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा खसखस, 2-3 लवंग, 2-3 काळे मिरे, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि 1 चमचा पांढरे तीळ. आता हे सगळं साहित्य आपल्याला 2 मिनटं हलकासा रंग बदलेपर्यंत आणि छान असा सुवास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, मंद गॅसवरती मी याला हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता याला काढून घेऊया आणि आता याच कढईमध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे 2 चमचे सुकं खोबरं. या ठिकाणी सुकं खोबरं मी खिसून घेतलेलं आहे. त्यासोबतच थोडासा अद्रक आणि थोडासा लसूण देखील आपल्याला या ठिकाणी भाजून घ्यायचा आहे. तर हे सगळं साहित्य आपण तेल न टाकताच या ठिकाणी भाजून घेणार आहोत. खरपूस होईपर्यंत आपण याला छान असं भाजून घेऊया, जेणेकरून आपल्या मिसळची चव आणखीन वाढेल. तर हलकंसं याला आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. हे देखील साहित्य आता आपण काढून घेऊया आणि थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून आपल्याला एक मोठा कांदा कापून घ्यायचा आहे आणि त्याला देखील खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ज्या काही मी स्टेप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा, त्यामुळे मिसळला मस्त चव तयार होते. शिवाय ग्रेव्ही देखील जी मिसळची आहे ती छान अशी तर्रीदार बनते आणि आपली मिसळ मिळून यायला देखील मदत होते. कांदा आपण खरपूस भाजल्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून टाकला आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण याला भाजून घेऊयात. टोमॅटो देखील या ठिकाणी मऊ झालेला आहे. आता हे सगळं साहित्य आपण थंड करून घेऊयात. थंड होत आहे तोपर्यंत आता आपण जी मटकी घेतलेली आहे या मटकीला आपल्याला उकडून घ्यायचं आहे. तर ही मटकी बघू शकता, याला छान असे मोड आलेले आहेत. तर ही घरच्या घरीच मी अशी या पद्धतीनं भिजवून मटकीला मोड आणलेले आहेत. फक्त एका रात्रीमध्ये एवढे मोड आलेले आहेत, बघू शकता असे लांब लांब. तर याची देखील रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. आता ही जवळजवळ 150 ग्राम या ठिकाणी मटकी आहे, याला कुकरमध्ये आपण घालून घेऊया आणि आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला याला, जेणेकरून छान असा रंग येईल आणि मिसळ मिठामुळे लवकर शिजली जाते. त्यानंतर यामध्ये 1.5 ग्लास मी पाणी टाकणार आहे. तर पाणी जर जास्तीचं झालं तरी चालेल, कारण हेच पाण्यासकट मिसळ मटकी जी आहे ती आपण मिसळमध्ये टाकणार आहोत. तर आता गॅसची फ्लेम मोठी करून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ती हलकीशी शिजली जाईल आणि पचायला देखील हलकी जाते. आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर सुके मसाले आणि कांदा आणि टोमॅटो एकत्रच मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी टाकून बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर एकदम बारीक याची पेस्ट आपल्याला करायची आहे. तर हे वाटण आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता मिसळसाठी फोडणी करून घेऊयात. एक मोठी कढई घ्यायची आणि त्यामध्ये 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तर मिसळीचा छान असा कट निघावा यासाठी आपल्याला तेल थोडंसं जास्तीचं लागतं. जर तुम्हाला तेल जास्त नको असेल किंवा तर्री जास्त नको असेल तर तेल थोडंसं कमी टाकलं तरी देखील चालेल. तर आता हे जे वाटण आहे ते सगळं आपण तेलामध्ये घालून घेऊया. गॅसची फ्लेम मंद ठेवा, कारण तेलामध्ये टाकलं टाकलं हे मिश्रण आहे ते अंगावर उडून येण्याची शक्यता असते. आणि एकसारखं हलवत आपलं तेल सुटेपर्यंत आपण याला छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. यामध्ये मी 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. मिसळ तुम्हाला झणझणीत हवी असेल तर 1.5 ते 2 चमचे तुम्ही या ठिकाणी लाल तिखट वापरू शकता. जर कमी तिखट खात असेल तर 1.5 चमचा ठीक आहे. आता यामध्ये 1 चमचा मी मिसळपावचा मसाला टाकलेला आहे. या ठिकाणी मसाला ऑप्शनल आहे. सोबतच थोडीशी हळद देखील टाकलेली आहे. तुम्ही हळद नाही टाकली तरी चालेल, कारण आपण मटकी शिजवताना देखील हळद टाकली होती. आता हे सगळे मसाले व्यवस्थित परतून घेऊया आणि त्यानंतर आता आपलं कुकर देखील थंड झालेलं आहे, मटकी शिजलेली आहे ते चेक करूयात. तर पहा, एकदम मस्त मऊ मटकी अशी शिजलेली आहे आणि याचा रंग देखील बघू शकता किती मस्त आलेला आहे. तर आता हे सगळं साहित्य शिजवून घेतलेली मटकी आता आपण फोडणीमध्ये टाकून घेऊयात. या ठिकाणी मी जे काही तुम्हाला स्टेप्स सांगत आहे त्यानुसारच तुम्ही त्या फॉलो करा, जेणेकरून कमी वेळ लागतो आणि मेहनतही कमी लागते. सगळी मटकी आपण फोडणीमध्ये टाकून घेतली आहे, व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता घट्टसरपणा आहे यामध्ये. आता याला आपण थोडंसं पाणी टाकूया. तर या ठिकाणी तर्री छान यावी यासाठी मी या ठिकाणी कोमट पाणी टाकणार आहे यामध्ये. तर पाहू शकता घट्टसर अशी या ठिकाणी मिसळ आहे. तर यामध्ये जवळजवळ आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोमट पाणी टाकून यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर या पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून चेक करायचं आहे. जर तुम्हाला मिसळ थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी अजून वाढवू शकता, पण एवढं पाणी बरोबर आहे. आता यामध्ये थोडंसं चेक करायचं आणि मीठ टाकायचं चवीनुसार आणि अर्धा चमचा गूळ टाकलेला आहे यामध्ये मी, जेणेकरून चव मस्त बॅलन्स होते आणि मिसळ मस्त लागते. व्यवस्थित हलवून घेऊया आणि मंद गॅसवरती 5 ते 6 मिनटं याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर 5 ते 6 मिनटानंतर बघू शकता मंद गॅसवर ठेवल्यामुळे छान अशी याला तर्री देखील आलेली आहे आणि आपण ज्या स्टेप्स फॉलो केलेल्या आहेत त्यामुळे देखील मस्त अशी झणझणीत मिसळ तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. जसं जसं मिसळ थंड होईल तशी आणखीन तर्री यायला सुरुवात होते. तर मिसळ 1-2 मिनटं आपण थंड करून घेतलेली आहे. तर यावरती बघू शकता किती मस्त अशी तर्री आलेली आहे. एकदम झणझणीत अशी सुवासिक या ठिकाणी आपली मिसळ तयार झालेली आहे. तर मिसळ आणि मिसळीचा कट आपण एकाच ठिकाणी या ठिकाणी बनवून घेतला होता, तरी देखील एकदम परफेक्ट अशी या ठिकाणी मिसळ तयार झालेली आहे. याची थिकनेस देखील तुम्ही पाहू शकता, एकदम परफेक्ट आहे. तर या होळीला तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसाठी या पद्धतीनं झणझणीत अशी मिसळ नक्की बनवून ठेवा. होळी खेळून झाल्यानंतर कडकडीत अशी भूक लागली की त्यांनाही या पद्धतीनं अशी मिसळ सर्व करा, खाऊन खुश होतील आणि तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. रेसिपी आवडली तर एक लाईक आणि शेअर नक्की करा, त्याने मला प्रोत्साहन मिळेल आणि तुमच्यासोबत अशाच नवीन रेसिपी शेअर करायला मदत होईल. शिवाय चॅनलवरती नवीन असाल तर स्वाद आपला मराठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. बाजूला जे घंटीचं बेल बटन आहे त्याला देखील क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल. यासोबत आपण थोडंसं लिंबू किंवा दही सर्व केलं तर खाताना याची चव भन्नाट होते आणि भन्नाट लागते. सोबतच खाताना मन आणि पोट दोन्हीही तृप्त होतं. तर या ठिकाणी तयार झालेली आहे कमी वेळेमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये झणझणीत अशी मिसळ. चला तर मग पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट आणि खमंग रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.